गल्लीपासून दिल्लीपर्यंत चर्चा ऑपरेशन टायगरची, पण ठाकरे गटाला मोठं खिंडार पाडून गेम केला संभाजीनगरमध्ये. उबाठाचे दहा नगरसेवक शिंदे सेनेसाठी हायवेनं मुंबईकडे. ऑपरेशन टायगरचा पहिला धक्का उद्धव ठाकरेंना छत्रपती संभाजीनगरमध्ये बसला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दहा माजी नगरसेवक शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे. महानगरपालिका निवडणूकच्या पार्श्वभूमीवर शहरातील दिग्गज नेते मंडळी उबाठा गटातून शिवसेना शिंदे गटाकडे वाटचाल करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. नुकतंच माजी महापौर दाम्पत्य नंदकुमार घोडेले आणि अनिता घोडेले या शिंदे सेनेमध्ये दाखल झालेत. त्यांच्या बरोबरच अनेक नगरसेवक देखील शिंदे गटात सहभागी झाले आहेत. त्यानंतर आता पुन्हा उबाठा गटाला मोठं खिंडार पाडून तब्बल दहा माजी नगरसेवक शिंदे गटामध्ये दाखल झाल्याची बातमी समोर येते आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे सगळ्यांचं लक्ष असलेल्या महानगरपालिका निवडणुकीपूर्वी ऑपरेशन टायगर चर्चेत आलंय. एकनाथ शिंदे गटाकडून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे गटाला टार्गेट करण्यात येत आहे. या मोहिमेची सुरुवात झाली असून ऑपरेशन टायगर वरून चर्चांना उधाण आलंय. ठाकरे गटाचे सहा खासदार शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा जोरदार रंगल्या होत्या. अखेर ठाकरे गटाच्या खासदारांनी एकत्र येत आमची वज्रमूठ कायम असल्याचं स्पष्टीकरण दिलंय. खासदारांची चर्चा होत असताना इकडे संभाजीनगरमध्ये शिवसेना उबाठाचे तब्बल दहा माजी नगरसेवक शिंदे सेनेत दाखल होण्यासाठी मुंबईकडे रवाना झालेत. मोहन मेघवाले, माजी स्थायी समिती सभापती किशोर नागरे, माजी सभागृह नेता मकरंद कुलकर्णी, गटनेते मनपा यांच्यासह माजी नगरसेवक अनिल जयस्वाल, रूपचंद वाघमारे, स्वाती नागरे, ज्योती वाघमारे, मीना गायके, ज्योती पिंजरकर, सीमा खरात यांचा यामध्ये समावेश असून त्यांचा शिंदे गटामध्ये प्रवेश निश्चित मानला जातोय. त्यामुळे आता पाहता पाहता शिंदे गटाला महानगरपालिकेमध्ये मोठं यश मिळण्याचं भाकीत काही जाणकार करत असून आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये उबाठा गटाला नव्या चेहऱ्यांना संधी द्यावी लागणार असल्याचं पाहायला मिळत आहे. आगामी महापालिका निवडणुकीपूर्वी छत्रपती संभाजीनगर शहरातून उबाठा सेनेला मोठा धक्का देऊन उबाठाचे तब्बल दहा माजी नगरसेवक शिंदे गटात दाखल झालेत. महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिंदे गटाचं पारडं काहीसं जड होत असल्याचं दिसून येत आहे.